नमस्कार यूट्यूब फॅमिली सगळ्यांना. आणि आज माहीचा आणि माझा म्हणजे हुमणं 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 म्हणतात ना, त्याची आज माहीची आणि माझी स्पर्धा आहे.
स्पेशल दिले.
बघू आता कोण जिंकतंय बरं का, तुम्हाला बघायचं का कोण जिंकतंय आमच्यात.
<laughs> मला येत.
स्टँड किती लावू आपण. तर मी एक हुमान तुम्हाला पण घालते, त्याचं उत्तर मला आलं तर मला नक्कीच उत्तर सांगा बरं का.
नका नका, कुणी सांगू नका तिला.
<laughs> नाही, तुम्ही उत्तर सांगा त्या हुमणाचं, आमचं वेगळंच असेल. तर मी तुमच्यासाठी एक हुमान सांगते बरं का, की तुमच्यासाठी हुमान माझं: हातारलं घोंगडं पसारलं पाय, हातारलं घोंगडं पसारलं पाय, मेवण्यानं चेष्टा केली रडायचं काय. आता ही हुमणाचं उत्तर मला तुम्ही द्यायचं काय. आणि आता माही आमची मला हुमणं घालणार आहे आणि मी त्याचे उत्तर देणार आहे, आहे का नाही माही?
सांगू का?
हां, पहिल्यापासून सांग.
पहिल्यापासून तुला माहित आहे.
हां सांग.
झाडावर कोळसा.
झाडावर कोळसा. झाडावर कोळसा कावळा.
हे तुला मगाशी सांगितलं म्हणून म्हणते.
हा बरं चल. हा दुसरं.
काकेत कळसा गावाला वळसा.
अगं ही ही मन झाली. काकेत कोळसा गावाला वळसा, ही मन झाली. हुमान सांगितलंय, हुमान. मी सांग का? हिथून तिथून दोरी
हा.
आणि नवऱ्याची बायको गोरी.
अगेन.
इथून तिथून दोरी आणि नवऱ्याची बायको गोरी.
वेल म्हणजे की झाडाचं वेल आणि खाली गोरा भोपळा.
तिला सांगितलंय मी. आणि नाही चला जाऊ द्या, सांगून काय उपयोग आहे.
नाही. थांब, मी सांगते, मी सांगते.
आता अजून मी एक सांग का?
बरं, तसं सांग की.
सांग तू सांग. नाही तू सांग, चल तुझं होऊ दे. हा.
झाडावर राणी, काळी राणी. <laughs> हा चल असं सांग.
झाडावर काळी राणी. काय मला नाही येत.
नाही ना, राहू दे, सांग.
काय झाडावर काळी राणी काय असतंय?
हरली.
हं. हरले.
झाड झाड आणि काळी राणी म्हणजे मैना.
हा <laughs> काळी राणी.
चल सांग.
तुला सांग का हुमान मी आता? थांबा, हिला हुमान सांगते मी एक.
जुनं आठवण नाही मला काय, जुनं लय होतं. आमची आजी आजोबा आमची आई, आम्ही असं बाहेर पटांगणात झोपलो का नाही की लय सांगायची ही ओळख ती ओळख ती ओळख ती ओळख, ओळखायचं आम्ही. आणि कधी कधी यायचं पण कधी कधी यायचं पण नाही. तर ती आठवत आहे, पण मला जेवढं आठवलं आहे तेवढं मी सांगितलं आहे. तर तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी एक हुमान घालणार आहे बरं का. म्हणजे इथून पुढं मी काय काय काहीतरी काहीतरी घरात बसून काहीतरी करते, तर त्याचं पण उत्तर मला द्यायचं, कारण की बऱ्याच दिवस झाले मला त्याचं उत्तर मिळालं नाही. तर तुम्ही गुगलवर सर्च करा, कुठं पण सर्च करा ती हुमान. मी उद्याच्याला तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्कीच सांगाल त्या हुमनाचं हुमान सांगाल, पण त्याचं उत्तर तुम्ही मला शोधून दाखवायचं. तर ही एक आपलं खेळ म्हणा थोडक्यात व्हिडिओमध्ये, तुम्हाला पण थोडासा एन्जॉय आमच्या दोघींमुळं आहे का नाही. आम्ही दोघी थोडासा एन्जॉय करतो.
सांग की.
काय
सांग की काय?
काय
सांग की, सांगणार होती ना.
सांगितलं की मी पहिल्यांदाच ती हुमान घातलंय की. तर चला बाय, आमची जेवणं झाल्यात आहे.
हां, दुसरं
हां, दुसरं उद्याच्याला, आता उद्याच्याला उद्याच्याला उद्याच्याला.
दुसरं
तर आमची जेवणं झालं ते मी आता केलं तर वांग्याची भाजी आणि भात केला होता. तर तसं का केलं होतं तर चपात्या शिल्लक होत्या सकाळच्या 2-3, त्यामुळं फक्त थोडासा भात केला आणि भाजी केली. तर आमची जेवणं झाल्यात, माहीच्या पप्पांसाठी ठेवले आणि आता ती आलं की त्यांचं ती जेवण करतील. तर गुड नाईट सगळ्यांना, बाय, काळजी घ्या, बाय.
नाही नाही, ती भाषण.
भाषण नको, चल. शिकले सावरले समाजा विसरले ओ my, शिकले सावरले समाजा विसरले ओ my, काढा यांची अक्कल एका काढी मधी जे, गुंग झाले साडी माडी गाडी मधी जे. औ
आपलं गाणं विसर.
तर आमचा सगळ्या गाण्याचा इस्कूट झाला. तर लग्न आहे बघा,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
लग्न आहे आणि पत्रिका आली आम्हाला, <laughs> रात्रीचीच पत्रिका आली, त्यामुळे सगळा गाण्याचा आमचा इस्कूट झाला. त्यांनी सुद्धा ती व्हिडिओ बघते ती माझं, त्यांनी सुद्धा गाणी ऐकलं माझं.
गोल झाला.
तर ती <laughs> पत्रिका देताना हसले दारात पहिल्यांदा, त्यांना म्हणलं व्हिडिओ चालू होता माझा, मधीच व्हिडिओ कट झाला माझा. तर पत्रिका आलेली आहे. तर लग्न आहे ना 29 तारखेला आहे, म्हणजे आता ह्या येईन त्या 29 तारखेला लग्न आहे कर्जतला. नवरी आहे माळंगीची आणि नवरदेव आहे अकलूजचा,
म्हणजे इथलंच आपल्यातलाच.
म्हणजे हितलाच. तर लग्न कुठं हॉलला आहे बघा, राधेश्याम मंगल कार्यालय कर्जत, तिथं हॉलला लग्न आहे. तर बघ आता माहीचे पप्पा पण जाणार आहेत त्या लग्नाला.
अयो, 4 दिवस व्हायला मामा याला.
हो, त्या लग्नाला माहीचे पप्पा पण जाणार आहेत.
मी पण जाणार आहे की लग्नाला.
कुठं?